श्रीराम श्री, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन 20 जुलै नामातच राहे समाधान ही सद्गुरूची आहे खुन रामापायी ठेवावे मन त्यासी कर्तव्य नाही उरले जानो। देह भोग आजवरी नाही सुटला कोणाचा त्याचा त्रास मात्र नाही रामभक्ताला तुम्हाला आता करण्याचेच नाही काही भाव ठेवावा रामापाई नामातच राहे समाधान ही सद्गुरूची आहे खुन रामास जावे अनन्य शरण कृपा करील तो दयाधन देह सोडावा प्रारब्धावर ज्या ज्या वेळी जे जे होईल तो मानावा आनंद दृश्याते नाही मानू सत्य राम रूपी ठेवावे चित्त विषयासी नाही देऊ थारा दया येईल रघुवीरा नाही देवाजवळ मागू दुजे जान तुमचे नामी लागो मन ऐसे प्रार्थिता जो झाला राम कृपा करील त्याला नाही भंगू द्यावे समाधान रामापाई ठेवावे मन लोभ्याच्या मनात जसे वित्त तसे साधकांचे नामात चित्त एवढे जाने तेले काम त्याला नाही रामाचा वियोग। जसा मासा जसा तळमळतो तसे नामा शिवाय मन एक मानावी अज्ञाप्रमाण नाही याहून दुसरे साधन जान। साधनाच्या आटा आटी नाही देह करू कष्टी रामा, रामा वाचून नाही कोणी सखा त्याला नाही कोठे धोका प्रपंची जासा राम सखा भयचिंता दुःख नाही देखा रामसेवे परते ही तिथात सत्य मनाने होऊन जावे भगवंताचे त्याने खास केले सार्थक जन्माचे सर्व करता राम हा भरोसा ठेवावा राम राम करता हा ठेविता विश्वास काळजीचे कारण उरत नाही खास रामरायाचे सानिध्य राखता भय चिंता शोक याची नाही वार्ता सतत करावे नामस्मरण सर्व इच्छा राम करील पूर्ण नामाचे चिंतन भगवंताचे ध्यान गुरु आज्ञा प्रमाण तीच गुरुपुत्राची आहे खुन नाही या वाचून दुसरे साधन जिथे राहे समाधान रामापायी भावे लिहिन याहून नाही दुसरे लिहिणे जाण आता याहून दुजे नाही करणे काही असा भाव जाने ठेविला हृदयी त्याला राम नाही राहिला दूर नामावीन न मानावे हित त्यानेच जोडेल भगवंत नाही करू देहाचा कंटाळा राम ठेविल त्यात राहावे सदा जे जे होतील देहाचे हाल ते ते परमात्म्यापासून आले असे जाणावे नाही करू काळजीला मी नाही सोडले तुम्हाला ज्याची वाटते महती त्याचेच चिंतन होय चित्ती रामा वाचून न ठेवा दुजा भाव चित्तास येईल तेथेच ठाव देहा सकट माझा प्रपंच जाण हा रामा तुझा तुला अर्पण ऐसे वाटत जाणे चित्ती कृपा करील रघुपती सर्व ठिकाणी पहावे रामाचे अधिष्ठान तेने मिळेल मनास समाधान आदचे बोधवचन रामाबाई ठेवा मन नाम घ्यावे दिनो जय जय रघुवीर समर्थ